नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मजेतच असाल. सगळ्यांना जय सियाराम. आणि बघू शकताय तुम्ही, आज वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं माझं आणि हा व्हिडिओ कालचा आहे, पण मी आता आत्ता मला वेळ भेटला एडिटिंग करून मी आत्ता सोडत आहे. तर बघू शकताय तुम्ही उद्यापनाची कशी तयारी केलेली आहे आणि पूजा वगैरे कशी मांडलेली आहे ते नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. उद्यापन काय आपलं जास्त मोठं केलेलं नाही, त्यामुळं मी घरातल्या घरातच केलेलं होतं. कुमारिका जीव घालते मी, सवासणी जीव घालत नाही, कारण सवासणीचा भरपूर अनुभव आलेला आहे. तुम्हाला मी कधीतरी सांगेन एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता कुमारिका जीव घातलेत तर उद्यापन कसं झालेलं आहे आपल्या कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या सोसायटीतल्या आजूबाजूच्या पाच पाच मुली बोलवायचं ठरवलं होतं कुमारिका, तर मला सात भेटल्या. तर म्हटलं बरंच झालं, तर छान वाटलं. मुलींना बोलवलं, जेवणासाठी मेनू काय बनवला आहे ते पण तुम्ही पुढं बघू शकता. आता इथं माझ्या क कुमारिका बोलवल्या होत्या, तर ह्यांचं लक्ष्मी स्व लक्ष्मी मानून ह्यांना त्यांचे पाय धुवत आहे मी. प्रत्येकीचे एकेकीचे प्रत्येक प्रत्येकीचे पाय धुतलेले आहेत आणि हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. पायांना हळदी कुंकू लावलं, पाय धुतल्यानंतर क स्वच्छ छान कपड्या नॅपकिननी पाय पुसले, मग हळदी कुंकू लावलं. तसंच कपाळाला पण त्यांना हळदी कुंकू लावलं. तर तुम्ही बघू शकता इथं आपली कशी चाललेली आहे पूजा. प्रत्येकीचे पाय धुतलेले आहेत. प वैभवलक्ष्मीचं करते का केव्हापासून करते, अगदी लग्नाच्या आधीपासून करते आणि भरपूर असं मला अनुभव आलेला आहे वैभवलक्ष्मीचं. तर नॉनव्हेज वगैरे सगळं बंद होतं. अकरा शुक्रवार हे श्रावण महिन्यापासून मी केले होते. तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये पण बघितलेलं असेल. आधीमध्ये घट घा नवरात्रात पण माझं वैभवलक्ष्मीचे शुक्रवारचं एक व्हिडिओ आला होता. घटस्थापना केलेली होती आपल्या घरात आणि वैभवलक्ष्मीचा शुक्रवार आला एक. तर तुम्ही बघू शकताय प्रत्येकीने व्यवस्थित छान अशा पद्धतीने त्यांनी पाय व्यवस्थित ठेवले. एकूण एकाचे बघून मुली करतेत तसं आणि सुज्ञान होत आहे सगळ्या, व्यवस्थित छान वाटलं. घरात असं काहीतरी पूजा वगैरे केले की खूप प्रसन्न वाटतं. तर आता लक्ष्मी मातेला एवढंच सांगायचं आहे की बाई मुलाबाळांना सुखी ठेव, संसार सुखाचा राहू दे, कोणाची नजर लागू देऊ नको. आणि इथं घातलेली होती सुंदर अशी नवीन साडी घातली होती आणि हा क हे साडी मला खूप आवडली, खूप आवडतो हा कलर पण आवडतो आणि साडी पण आवडलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मुली स्वतःच सगळे पाय व्यवस्थित हे करून बसलेले होते आणि आता इथं प्रत्येकीचे पाय धुवून झालेले आहेत. याच्यामध्ये काय म्हणजे जे कोणी वैभवलक्ष्मीचं करतं आणि याच्यामध्ये काय राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकताय तुम्ही. कारण सवासणी सांगायचं म्हणजे कारण काय, एक वेळेस असं झालं सवासणी सांगितल्या आणि आल्याच नाहीत, त्यामुळं जीवाला खूप असं वाईट वाटलं होतं. तेव्हापासून मी सवासणी सांगायचं बंद केलं, म्हणलं कुमारिका जीव घाला. आणि माझं नेमकं असं होतं की उद्यापन माझं नेमकं दिवाळीतच येतं. ह्याच वेळेस असं झालं की भाऊबीज झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी झालं. मागच्या वेळेसचं उद्यापन झालं ते झालं अगदी लक्ष्मीपूजना दिवशी. मग कोणाच्या मुली पण जीव घालायच्या म्हणले मागच्या वेळेस माझ्याकडनं कन्या पण जीव घालणं झालं नाही आणि सवाशीन पण झालं नाही, कारण लक्ष्मीपूजना दिवशी चालू होतं. तर कुणाच्या कन्या कशा सोडतील त्या आपल्या घरी जेवायला. तर छोट्या छोट्या चिट चिटूक चिटूक पोरी आणलेल्या होत्या, खूप छान होतं, मस्त वाटलं होतं. प्रत्येकीचे पाय धुवून झालं. मग तेव्हापासून ठरवलं की सवासणी जीव घालायचं की नाही ह्या आता मनातच ठरवलं आणि सवासणी जीव घालायचं, पण जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल किंवा आपण छान असं म्हणजे स्वतःच्या घरात जाऊ तेव्हा घालायचं. आता चाललंय तोपर्यंत कुंवारिका जीव घालायचं. काल म्हणजे कालच्या उद्यापनाला आई पण आली नव्हती आणि मी मावशांना वगैरे कुणाला आमंत्रण दिलं नव्हतं, कारण मला असं वाटलं की शुक्रवारी पूजा, काल पूजा झाली आणि मी शनिवारी सकाळी गावाला जायचं ठरलं होतं, पण काही कारणास्तव रद्द झाला आणि दोन दिवस पुढं गेलो. तर तुम्ही बघू शकताय मुलींच्या ताटात मेनू बनवलेला आहे. वैभवलक्ष्मीचं मान म्हणजे प्रसादाला फक्त तांदळाची खीर आणि गुलाबाचं फूल, पुस्तक, केळ, म्हणजे आपलं वैभवलक्ष्मीचं पुस्तक, केळ आणि पान सुपारी दिलं तरी चालतं, पण मी कन्यात जेवायला घातले. आणि आता इथं मेनू बनवलं होतं बटाट्याचा रस्सा भाजी, वरण भात आणि तांदळाची खीर, कुरडी पापड वगैरे होतं. आता हे जेवण झालेलं आहे मुलींचं. आता प्रत्येकीला एक पुस्तक आणि गुलाबाचं फूल दिलेलं आहे. आणि काल नशीब असं होतं की आई आई लक्ष्मी माता इतकं माझं म्हणजे परीक्षा बघितली, त्यात पण आम्ही सक्सेस झालो नवरा बायको. माझा मुलगा अख्खं पूर्ण लोहगाव फिरून आलं, त्याला कुठंही गुलाबाचं फूल भेटाना झालं. तर शेवटी माझ्या मिस्टरांना वाड विश्रांतवाडीत भेटले फुलं आणि इथं मुलींना मी दिलेलं आहे. आता उद्यापन माझं पूर्ण झालेलं आहे आणि मी पाया पडून घेत आहे, कारण ह्या साक्षात सा सात जणी होत्या तर साक्षात ह्या लक्ष्मीच्याच रूपात आलेल्या होत्या, म्हणून त्यांचे पाय मी मी पाया पडले. त्यानंतर माझे मिस्टर पडले, मुली पड मुलगी पडली, मुलगा पडले, सगळेजण आम्ही पाया पडलं आणि अशा पद्धतीने माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन झालेलं आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकताय तुम्ही कसं झालेलं आहे उद्यापन. काही ह्याच्यामध्ये चुका झाल्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. आणि आपली साधी भोळी भाबडी सेवा मानून घ्या आई. काही चुकं झाली असेल तर माफ कर मला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. अखंड जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तर हे व्रत कायम मी ठेवीन. माझ्या माघारी माझी मुलं काय करतील मला नाही माहिती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय लक्ष्मी माता.